नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही काम करण्यासाठी आलो आहोत. म्हणजे द्राक्षाच्या बागाचं जे छोटं रूट असतं ते रूट छाटण्यासाठी आम्ही आलो आहोत मित्रांनो. तर आम्ही किती पाच माणसं आहोत, म्हणजे पोरे पोरे आहेत पाच माणसं. तर तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने रूट छाटले आम्ही आहे ते. तर हे तुम्हाला दिसत असतील, हे रूट आहे बागाचे, म्हणजे द्राक्षाचे बागाचं जे छोटं रोपटं असतं ते छाटायला आम्ही आलो आहोत मित्रांनो. हे तुम्हाला दिसत असेल कशा पद्धतीने आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हे दिसत असेल मस्तपैकी. आणि हे तुम्हाला दिसत असेल हे जे रूट आहे ही छाटणी चालू आहे रूटची. आणि अशा ह्या ज्या काड्या आहेत त्या चार काड्या आम्हाला ठेवायला सांगितलेल्या आहेत. म्हणजे एखादी काडी कच्ची राहिली तर जी जाड काडी असते ती वरती चढवली जाते. असे हे रूट आहे द्राक्षाच्या बागाचे. अशा पद्धतीने हे छाटलं जातं. आणि आम्ही पाच माणसं आलो बारा वाजता कामाला आणि आता चार वाजले आहेत मित्रांनो. तीन चार तासामध्ये आम्ही हे काम जे आहे ते पूर्णपणे संपवण्याच्या बेतावर आणले आहे. हे तुम्हाला दिसत असेल, फक्त थोडे तीन चार लाईनी फक्त थोड्याच राहिल्या आहेत बाकी. आणि काही माणसं जे आहेत ते थोडे मागे आहेत, तुम्हाला दिसत असेल, थोडं झूम करून दाखवतो. आणि इकडचे वातावरण जे आहे ते तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. अशा पद्धतीने आज पाऊस पण कमी आहे, म्हणजे पाऊस आज, आज पाऊस कमीच आहे, त्याच्यामुळं आमचं काम जे आहे ते जोरात चालले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा छोटासा ब्लॉग्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.